धुळे तालुका पोलिसांची मोठी कारवाई दिलदार नगर परिसरातून दुचाकी चोरणाऱ्या टोळीतील दोघांच्या मुसक्या आवळत सात दुचाकी जप्त धुळे तालुका पोलिसांनी दुचाकी चोरांच्या टोळीवर चोर मोठी कारवाई करत दोन चोरट्यांच्या चोर मुसक्या आवडल्या आहेत पोलिसांनी धुळे शहरातील दिलदार नगर परिसरातून सापळा रचून सईम अन्सारी आणि जुनेद शहा या दोन अट्टल चोरट्यांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून तब्बल दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या सात चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत धनंजय पाटील धुळे तालुका पोलीस स्टेशन धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने सात मोटरसायकल चोरीचे गुन्हे ओपन केलेले आहेत त्याच्यामध्ये सर्वात अगोदर जापी येथील एक मोटरसायकल दिवसा आठ ते दहा वाजेच्या सुमारास चोरीला गेलेली होती शाईन कंपनीची मोटरसायकल याच्यामध्ये अतिशय चा चांगला असा तांत्रिक पुरावा पोलिसांना मिळाला होता विशेष म्हणजे सी सी टी व्ही फुटेज याच्यामध्ये चांगलं मिळालं होतं त्याचा आधारे आणि वृत्त बातमीदारांच्या आधारे धुळे तालुका पोलिसांच्या तपास ता त्यांनी अतिशय चांगली कामगिरी बजाव आरोपी निष्पन्न केले आणि त्या आरोपींच्या केले केलेल्या तपासात जवळपास सात मोटरसायकलही त्यांनी आम्हाला चोरीच्या काढून दिलेल्या आहेत यामध्ये आतापर्यंत तीन मुन्हे ओपन झालेले आहेत एक थोडे तालुक्याचं आहे मडी आणि कांबळनेर पोलीस स्टेशनचा आहे आणि इतरही ज्या चार मोटरसायकली आहे त्यांच्याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे सध्या प्रत्येक व्यक्तीजवळ मोटरसायकल आलेली आहे मोटरसायकल चोरीपासून बचावासाठी मी नागरिकांना असे आवाहन करू इच्छितो की जे हँडल लॉक आहे त्याच्याबरोबरच एक स्ट्रॉ लॉक जे चाखायला लावलं जातं कमी किमतीचं आहे तीनशे चारशे रुपयापर्यंत जाऊ शकतं परंतु परंत। ते लावण्याची आवश्यकता याच्यामधून दिसत आहे म्हणजे ते चोरांना ते तोडणं ते अवघड होईल आणि गाडी चोरीला जाणार नाही त्याबाबत सर्वांनी खबरदारी घ्यावी दुसरा मुद्दा अजून एक गाडीचे इन्शुरन्स हे दरवर्षी रिन्यू केले पाहिजे करून किंवा एकाच वेळी पाच वर्षापर्यंतचा इन्शुरन्स तरी विकत घेतला पाहिजे याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे